नमस्कार, आशिष मित्तल आर्ट्स अँड वर्ल्ड्समधून. काही दिवसांपूर्वी मी तुम्हाला एक डायनिंग सेट दाखवला आहे. त्याच रंगात दहा आसनी आणि त्याच खोलीसाठी हे क्रॉकरी युनिट आहे. आकार डावीकडून उजवीकडे आठ फूट, उंची पुन्हा आठ फूट, पुढे ते मागे अठ्ठावीस इंच. हा भाग या भागाकडे, हा भाग बाहेर थोडासा पसरलेला आहे. त्यामुळे अडीच फूट जवळ अठ्ठावीस इंच आणि डिझायनिंगचा भाग थोडा जास्तीचा आहे. जेव्हा आपण हाताच्या कोरीव कामाबद्दल बोलतो तेव्हा मी तुम्हाला खात्री देतो, तुम्ही आत्ता पाहत आहात त्यापेक्षा तुम्हाला हाताच्या कोरीव कामात उत्तम डिझाईन्स मिळणार नाही. हेच प्रतीक आहे. अल्टिमेट कोरीव कला, ज्यासाठी निपुण कारागीर आणि वास्तविक चांगले अनुभव आवश्यक आहे आणि यासारखे सुंदर काहीतरी मिळविण्यासाठी आणि केवळ कोरीव कामाचा भागच नाही तर अंतिम आउटपुट. रंगांसह सोनेरी पानांचा भाग, पांढऱ्या पायाचा आधार आणि आपण येथे पाहत असलेले अंतिम आउटपुट काहीतरी आहे जे आम्ही करत आहोत आणि मी तुम्हाला शेवटचे दाखवले आहे. मला वाटते की यूट्यूबवर सातशेहून अधिक व्हिडिओ आहे. पिंटरेस्टवर, इंस्टाग्रामवर, इतर चॅनेलवर, सोशल मीडियावर भरपूर सामग्री आहे. आम्ही आमच्या सर्व गोष्टी प्रदर्शित करत आहोत आणि जगभरात या कलेचा प्रचार करत आहोत. आणि सर्वोत्तम भाग म्हणजे लोकांना ते आवडते आणि लोक आम्हाला ऑर्डर देत आहेत, आशीर्वाद देत आहेत आणि ही युनिट्स जगभरात जात आहेत. सर्वात समाधानाची बाब म्हणजे आम्हाला स्थानिक लोकांसाठी अधिक काम मिळत आहे. स्थानिक कला, आजकाल आपल्यापैकी प्रत्येकाला स्थानिक कलेचा प्रचार करणे आवडते, म्हणून आम्ही एक पाऊल पुढे टाकत आहोत. आम्ही नुसती जाहिरात करत नाही, तर काम मिळवून देतो. स्थानिक लोकांसाठी अधिक काम आणि आम्ही अशा उत्कृष्ट कृती तयार करत आहोत. गेल्या काही वर्षात आपण खूप बदललो आहोत. आम्ही गुणवत्तेत सुधारणा केली आहे, आम्ही कच्च्या मालामध्ये सुधारणा केली आहे, आम्ही कलाकृतीत सुधारणा केली आहे आणि अंतिम आउटपुट देखील, कारण लोक मागणी करत आहेत, लोक आम्हाला अशा वस्तूंसाठी ऑर्डर देत आहेत. डिझाईन्स सर्वत्र येत आहेत, जसे की हे एक इटालियन डिझाईन आहे आणि रंग आणि पोत आणि नमुने देखील इटालियन आहेत. म्हणून क्लायंटने इटालियन कॅटलॉगमधून काहीतरी निवडले, त्याने आम्हाला चित्र दिले आणि आम्ही येथे युनिट तयार केले आणि आता ते पाठविण्यास तयार आहे.
जेव्हा तुम्ही कोरीव furniture, Victorian furniture, neoclassical furniture, Egyptian, तुर्की किंवा चायना फर्निचर शोधत असाल, तेव्हा तुम्हाला मंत्रमुग्ध करणारे डिझाईन्स मिळतात.
पण
भारताबाहेरून आणणे हे एक महाग प्रकरण आहे.
तुम्हाला खूप आयात शुल्क भरावे लागते.
आणि पुन्हा, एवढ्या लांबच्या ठिकाणाहून भारतात येणारे सामान मिळवणे तितके सोपे नाही.
आम्ही बनवत आहोत.
पूर्ण आणि जगभरात वितरित. आणि या क्षणी तुम्ही पडद्यावर पाहत असलेली ही चित्रे, आम्ही ज्या प्रकारचे काम करत आहोत आणि लोक आमच्यावर विश्वास ठेवत आहेत, त्यांच्या आदेशाने आम्हाला आशीर्वाद देत आहेत याची साक्ष आहे. आणि आम्ही शेवटी आउटपुट देत आहोत. जर तुम्हाला आमचे काम आवडत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आम्ही तुमच्यासाठीही यासारखे सुंदर काहीतरी बनवू शकतो आणि तुमच्या ठिकाणी भारत किंवा भारताबाहेर तुम्ही कुठेही असाल. हे क्रॉकरी युनिट आहे, एक शोकेस आणि सामान्यतः ते जेवणाच्या ठिकाणी वापरले जाते. परंतु तुम्हाला इतर काही क्षेत्रासाठी आवश्यकता असल्यास तुम्हाला फक्त खालचा भाग हवा आहे. फक्त सर्व्हरचा भाग जो प्रदान केला जाऊ शकतो, आकार, रंग, परिमाण, तुम्हाला हवे असलेले बदल, तुम्हाला हवा असलेला भाग कोरीव काम देखील केले जाऊ शकते. तर आम्ही ते तुमच्या गरजेनुसार बनवू शकतो. तुम्हाला आमचे काम आवडेल अशी आशा आहे.
तुम्हाला ते आवडल्यास कृपया इतरांना कळवा.
आमचे कार्य इतर लोकांसह सामायिक करा.
स्थानिक कारागिरांनी भारतात असे काहीतरी सुंदर बनवले आहे हे त्यांना कळू द्या आणि आम्हाला आनंद होईल.
आणि तुमच्या हावभावाबद्दल खरोखर आभारी आहे.
धन्यवाद, नंतर कधीही नाही.